पंकजा मुंडे आणि चित्रा वाघ भाजपकडून राज्यसभेवर जाणाऱ्या उमेदवारांच्या यादीतल्या या दोन नावांची सध्या चर्चा रंगतीये. 9 लोकांच्या यादीत कोणाला संधी मिळणार आणि कोणाचा पत्ता कट होणार हे बघणं महत्वाचं आहे. पण पंकजाताई की चित्राताई, भाजपच्या कोणत्या महिला नेत्या गेम चेंजर ठरणार, कोणाचं राजकारण फळाला येणार आणि कोणाचा पतंग कापला जाणार? राज्यसभेच्या रेसमध्ये पंकजा मुंडेंना मागे टाकून चित्रा वाघ उमेदवारी मिळवणार का, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. तत्कालीन महाविकास आघाडी सरकारच्या काळातले मंत्री संजय राठोड यांच्यावर पूजा चव्हाण या तरुणीच्या आत्महत्येचा थेट आरोप केल्यानं चित्रा वाघ चांगल्या चर्चेत आल्या. या प्रकरणामुळे भाजपच्या आक्रमक महिला नेत्या म्हणून चित्रा वाघ यांची ओळख तयार झाली. तर 2014ला तत्कालीन फडणवीस सरकारमध्ये मंत्री राहिलेल्या पंकजा मुंडेंना मोठा राजकीय वारसा लाभलेला आहे. आता चित्रा वाघ यांच्या राजकीय प्रवासावर नजर टाकायची झाली तर 2 दशकं राष्ट्रवादीत काम केल्यानंतर त्यांनी 2019च्या विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश केला. सुरुवातीला त्या rashtrawadi काँग्रेसच्या मुंबई विभागाच्या महिला अध्यक्ष होत्या. त्यानंतर त्यांचं नाव चर्चेत यायला सुरुवात झाली. 2019 पर्यंत चित्रा वाघ या rashtrawadi महिला काँग्रेसच्या अध्यक्ष होत्या. 2016 साली 4 लाख रुपयांची लाच घेण्याच्या एका प्रकरणात चित्रा वाघ यांचे पती किशोर वाघ यांना निलंबित करण्यात आलं. त्यानंतर अँटी करप्शन ब्युरोकडून चौकशीही लावण्यात आली. पतीची ही चौकशी टाळण्यासाठी चित्रा वाघ यांनी भाजपमध्ये प्रवेश केला असा आरोप त्यावेळी करण्यात येत होता. अर्थात हे सगळे आरोप त्यांनी नंतर फेटाळून लावले, पण टीव्हीवरच्या वेगवेगळ्या चर्चांमध्ये त्या कायम महिलांच्या बाजू आक्रमकपणे मांडताना दिसून आल्या. पण पुढे पूजा चव्हाण प्रकरणी संजय राठोड आणि ठाकरे सरकारला वेठीस धरून त्यांनी भाजपच्या आक्रमक नेत्या अशी इमेज तयार केली. गेल्या काही दिवसांपासून चित्रा वाघ चर्चेत नव्हत्या, पण भाजपकडून राज्यसभेसाठी पाठवण्यात आलेल्या उमेदवारांच्या यादीत चित्रा वाघ यांचं नाव असल्यानं त्या पुन्हा एकदा चर्चेत आल्या आणि त्यातच त्यांनी पुन्हा एकदा आक्रमक राजकारणाला सुरुवात केल्यानं त्यांचं हे राजकारण राज्यसभेच्या तिकिटासाठी आहे का अशी ही चर्चा रंगतीये. कारण बघा, चित्रा वाघ यांनी पूजा चव्हाण प्रकरणात थेट संजय राठोड यांचं नाव घेत गंभीर आरोप केले होते. संजय राठोड यांच्यावर गुन्हा दाखल करून राजीनामा घेण्याची मागणी ही त्यांनी सातत्यानं केली होती. पण शिंदेच्या बंडानंतर संजय राठोड आणि चित्रा वाघ एकाच युतीत आले आणि आक्रमक चित्रा वाघांची भूमिका मवाळ झाली. पण याच संजय राठोडांना लोकसभेच्या निवडणुकात यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघातून तिकीट मिळू शकतं अशी शक्यता आहे, कारण महायुतीत या जागेसाठी त्यांच्या नावाची जोरदार चर्चा रंगतीये. चित्रा वाघ यांनी संजय राठोड यांच्या उमेदवारीला विरोध असल्याचं स्पष्ट केलं. शिवाय पूजा चव्हाण मृत्यू प्रकरणातील उच्च न्यायालयातील माझा लढा सुरूच राहणार असंही त्या म्हणाल्यात. आता तेव्हाच्या महाविकास आघाडी सरकारनं संजय राठोडांना क्लीन चिट का दिली याचा जाब तर उद्धव ठाकरेंनाच विचारा असा टोलाही त्यांनी यावेळी हाणला.
आता 27 फेब्रुवारीला राज्यसभेच्या 6 जागांसाठी निवडणुका होऊ घातल्यात. भाजपकडून 9 जणांच्या यादीत चित्रा वाघ यांचंही नाव आहे. आता अंतिम 3 उमेदवार कोण असणार याचा निर्णय भाजपचं केंद्रीय नेतृत्व घेणार आहे. मग अशा चित्रा वाघ यांचं हे आक्रमक राजकारण राज्यसभेच्या तिकिटासाठी सुरू आहे का, अशी ही चर्चा आहे. आता पंकजा मुंडे ही राज्यसभेच्या रेसमध्ये, तर vanjari समाजाचा आक्रमक चेहरा म्हणून पंकजा मुंडेंचं नाव आहे. फडणवीस सरकारच्या पहिल्या टर्ममध्ये त्या मंत्रीही राहिल्यात, पण 2019ला भाऊ धनंजय मुंडे यांच्याकडून पराभव झाल्यानंतर त्या पक्षातही साईडलाईन झाल्या. त्यात जनसंपर्काअभावी त्यांच्या बालेकिल्ल्याचा पायाही ढासळतोय. मराठा विरुद्ध ओबीसी वादात त्या सुरुवातीला तर जास्त काही बोलल्या नाहीत, शिवाय ओबीसी नेत्यांबरोबरही त्या कोणत्या मंचावर दिसल्या नाहीत. पण काही दिवसांपासून त्या मराठा ओबीसी वादात सेफ भूमिका मांडत पक्षाच्या जवळ जाण्याच्या प्रयत्नात असल्याचं चित्र आहे. आणि आपली ओबीसी वोट बँक स्ट्रॉंग करण्यासाठी भाजप vanjari समाजाचं नेतृत्व करणाऱ्या पंकजा मुंडेंना संधी देऊ शकतं. मग पंकजा मुंडे की चित्रा वाघ असाही प्रश्न आहे. पण पंकजा मुंडे आणि चित्रा वाघ ही दोन नावं सोडली तरी नारायण राणे, विनोद तावडे, विजया रहाटकर, हर्षवर्धन पाटील, माधव भंडारी, संजय उपाध्याय आणि अमरीश पटेल यांच्याही नावाची चर्चा आहे. आता भाजपच्या आक्रमक महिला नेतृत्वाचा विचार केला तर पंकजा मुंडे आणि चित्रा वाघ हे पर्याय आहेत. मग दोघींपैकी एकीला तिकीट द्यायचं झालं तर पक्ष कोणाला संधी देईल हे बघणंही महत्वाचं आहे. vanjari समाजाचं एक हाती नेतृत्व करणाऱ्या गोपीनाथ मुंडेंचा राजकीय वारसा पंकजा मुंडेंकडे, त्यांच्या मागे समाजाचंही मोठं पाठबळ आहे, त्यामुळे त्यांना नाराज करणं यावेळी भाजपला अवघड जाऊ शकतं. तर दुसरीकडे महिलांचे प्रश्न आक्रमकतेनं मांडणाऱ्या चित्रा वाघ आहेत. आता 2019ला विधान परिषदेसाठी संधी असतानाही भाजपनं पंकजाताई आणि चित्राताई दोघींचंही तिकीट कापलं होतं. मग आता यावेळी त्यांना संधी मिळणार की भाजप यंदाही त्यांना नारळ देणार हे येणारी वेळ सांगेल. पण चित्रा वाघ की पंकजा मुंडे, भाजपकडून राज्यसभेसाठी कोणाला संधी मिळाली पाहिजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. आणि अशाच व्हिडिओसाठी टाइम्स ऑफ डेमोक्रेसीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राजकारणाचं अचूक विश्लेषण आणि ताज्या घडामोडींचे विश्वसनीय व्यासपीठ, times of democracy TOD मराठीच्या सर्व डिजिटल प्लॅटफॉर्म्सना लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसंच नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.